हंबरून वासराले चाटती जवा गाय, हंबरून वासराले चाटती जवा गाय, तिच्या मंदी दिसते मले तव्हा माही माय. हंबरून वासराले चाटती जवा गाय, तिच्या मंदी दिसते मले तव्हा माही माय. फन काट्या येचायले माय जाये राणी, पायात नसे वाहन साधी हिंडे अनवाणी. फन काट्या येचायले माय जाये राणी, पायात नसे वाहन साधी हिंडे अनवाणी. इचू काट्या, अरे इचू काट्या, इचू काट्याले बी तिचा मोजत नव्हता पाय, तिच्या मंदी दिसते मले तव्हा माही माय. अरे हंबरून वासराले चाटती जवा गाय, तिच्या मंदी दिसते मले तव्हा माही माय. सुट्टी मंदी जवा मी येत होतो घरी, उसन पासन आणून खाऊ घाले नाना परी. सुट्टी मंदी जवा मी येत होतो घरी, उसन पासन आणून खाऊ घाले नाना परी. करू नको, करू नको घाई म्हणे पोटभर खाय, तिच्या मंदी दिसते मले तव्हा माही माय. हंबरून वासराले चाटती जवा गाय, तिच्या मंदी दिसते मले तव्हा माही माय. बाप महा रोज लावे मायच्या माग टुमन, बस झालं शिक्षण याच घेऊ दे हाती रुमन. बाप महा रोज लावे मायच्या माग टुमन, बस झालं शिक्षण याच घेऊ दे हाती रुमन. शिकून शानी, अरे शिकून शानी, शिकून शानी कुठं मोठा साहेब होणार हाय, तिच्या मंदी दिसते मले तव्हा माही माय. हंबरून वासराले चाटती जवा गाय, तिच्या मंदी दिसते मले तवा माही माय. माय म्हणे तुम्हाले माया गयाची हाये आन, भलत सलत सांगून त्याचे भरू नका कान. माय म्हणे तुम्हाले माया गयाची हाये आन, भलत सलत सांगून त्याचे भरू नका कान. भरून येत, भरून येत डोळ्यात तिच्या तापी पूर्णा माय, तिच्या मंदी दिसते मले तव्हा माही माय. अरे हंबरून वासराले चाटती जवा गाय, तिच्या मंदी दिसते मले तव्हा माही माय. बोलता बोलता एकदा तिच्या डोळ्यात आलं पाणी, म्हणे कवा दिसन सांग राजा तू ही राणी. अरे बोलता बोलता एकदा तिच्या डोळ्यात आलं पाणी, म्हणे कवा दिसन मले राजा तू ही राणी. या डोळ्यानं पाहिन रे मी दुधावरची साय, तिच्या मंदी दिसते मले तव्हा माही माय. अरे हंबरून वासराले चाटती जवा गाय, तिच्या मंदी दिसते मले तव्हा माही माय. म्हणून वाटते मले तुही भराव सुखन ओटी, पुन्हा एकदा जन्म घ्यावा माय तुझ्या पोटी. म्हणून वाटते मले तुही भराव सुखन ओटी, पुन्हा एकदा जन्म घ्याव माय तुझ्या पोटी. अन ठेवावे माय घट्ट धरून तुहे पाय, तिच्या मंदी दिसते मले तव्हा माझी माय.